नवीन वर्ष 2024 या दिशेला लावा कॅलेंडर, वर्षभर पैसा कमी पडणार नाही. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झालं की प्रत्येकजण आपल्या घरी नवीन कॅलेंडर लावतो. वास्तुशास्त्रानुसार जर कॅलेंडर लावण्याची दिशा योग्य असेल तर आपल्या घरामध्ये बरकत येते, घराची भरभराट होते, घराची प्रगती होते. याउलट जर कॅलेंडर लावण्याची दिशा चुकीची असेल तर आपल्या घरामध्ये विविध बाधा, समस्या निर्माण होऊ लागतात. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही नवीन कॅलेंडर खरेदी करून घरात आणलं असेल तर गेल्या वर्षीचं म्हणजेच जुनं कॅलेंडर काढून टाका. जुनं कॅलेंडर घरात असणं हे आपल्यासाठी हानिकारक मानलं जातं. जुनं कॅलेंडर गुंडाळून कुठेतरी ठेवून द्यावं, मात्र ते भिंतीवर लावून ठेवू नये याची काळजी घ्या. मित्रांनो, नवीन कॅलेंडर विकत घेतल्यावर ते भिंतीवर कोणत्या दिशेला लावावं याबद्दल अनेकांच्या मनात शंका निर्माण होतात. खरं तर चार दिशा प्रमुख आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. यापैकी दक्षिण दिशा ही मृत्यूची दिशा मानली जाते आणि म्हणूनच दक्षिण दिशेला चुकूनही कॅलेंडर लावू नये. मित्रांनो, कॅलेंडर असेल किंवा घड्याळ असेल हे आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीचे सूचक असतात. आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीच्या मार्गावर कोणतेच अडथळे येऊ नयेत असं वाटत असेल तर दक्षिण दिशा नेहमी टाळा. दक्षिण दिशा सोडून इतर तीन दिशांना आपण कॅलेंडर लावू शकतो. उत्तर, पश्चिम आणि पूर्व या प्रत्येक दिशेचं आपलं वेगवेगळं महत्त्व आहे, वेगवेगळे फायदे आहेत. चला तर जाणून घेऊया यापैकी कोणत्या दिशेला कॅलेंडर लावल्याने कोणते फायदे आपल्याला होतात. मित्रांनो, सुरुवात पूर्व दिशेपासून करूयात. जर तुम्ही कॅलेंडर पूर्व दिशेला लावलं तर हे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे करिअरमध्ये प्रगती होते. तुमचे जे काही करिअर आहे, नोकरी आहे किंवा उद्योग व्यवसाय आहे, यामध्ये प्रचंड प्रमाणात प्रगती होते आणि संपूर्ण वर्षभर नोकरीच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या येत नाहीत. मित्रांनो, पूर्व दिशेचा स्वामी हा सूर्य आहे आणि म्हणून जर तुम्ही लीडरशिप करत असाल, जर तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये नेतृत्व करायचे असेल तर अशावेळी पूर्व दिशेला कॅलेंडर लावावं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना भरपूर पैसा कमवायचा आहे अशा लोकांसाठी उत्तर दिशा ही अत्यंत शुभ मानली जाते. मित्रांनो, उत्तर दिशेच्या भिंतीवर जर कॅलेंडर लावले तर यामुळे कुबेर देवताही प्रसन्न होतात, कारण कुबेरांची दिशा ही उत्तर दिशा आहे. सोबतच आपल्या घराची आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत बनते. अशा घरात राहणाऱ्या लोकांना प्रचंड धनलाभाचे योग सुद्धा प्राप्त होतात. थोडक्यात धनप्राप्ती जर करायची असेल, पैसा प्राप्त करायचा असेल तर अशा वेळी उत्तर दिशा खूप महत्त्वाची असते.
मित्रांनो, तुम्ही जर नोकरी करत असाल आणि त्यामध्ये तुम्हाला प्रमोशन मिळत नसेल तर अशा वेळी पूर्व दिशेला कॅलेंडर लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. आणि जर तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये अडथळे येत असतील, कोणतेही काम निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर कार्यामध्ये यशप्राप्ती होण्यासाठी, कार्यामध्ये सफलता मिळवण्यासाठी कॅलेंडर हे पश्चिम दिशेला लावावं. यामुळे तुमची कार्य पूर्ण होतील आणि त्याचबरोबर तुमची कार्यक्षमता देखील वाढेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे नवीन वर्षामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये कॅलेंडर लावू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.